जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आलो आपण, आज आहे पंधरा जानेवारी आणि उद्या आहे सोळा जानेवारी, म्हणजेच संभाजी राजांचा राज्याभिषेक आहे उद्या. तर आपण आजच आलोत संध्याकाळी आणि आपण येत असताना आपल्याला अर्ध्या रस्त्यामध्ये आपल्याला मित्र मिळाला. मित्र नाव काय तुझं?
श्रीकांत सुदर्शन जगताप.
मित्राचं नाव श्रीकांत आहे. तर हा भाऊसुद्धा कुठं आला तू?
मी अ, कर्जत लोणावळा.
कर्जतवरून आला आहे आणि हा म्हणजे वाया वाया मार्गे आला आहे. मी जे ना मी जे मिळतील त्यांना हात करत आला आहे.
हां.
आणि हा भाऊसुद्धा अकॅडमीमध्ये वगैरे आहे. खूप भेटला भाऊ आपल्याला, खूप भारी वाटलं. आपण जातोय आता आणि वरती गेल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे की आज महाराजांचा राज्याभिषेक कशा पद्धतीमध्ये होणार आहे. तर चला बघूया. तर आपण फायनली आलो ते म्हणजेच महादरवाजाजवळ, जो रायगडचा मेन मुख्य प्रवेशद्वार आहे तो इथेच आहे. तर तिथे आपण आलो तिकडे बघा. चला जाऊया आता इथून. तर इकडे बघा आपण आलो ते म्हणजे महादरवाजाजवळ आणि हा इथे महादरवाजा दिसतोय आपल्याला. महादरवाजामधून आत आल्यानंतर आपण वरती जायला इकडून रस्ता आहे. इकडून रस्त्याने आल्यानंतर आपण डाव्या साईडला आलो आणि डाव्या साईडला आल्यानंतर इथं आपल्याला तोफ बघायला मिळतात. इथे एक मोठी तोफ आहे, एक छोटी तोफ आहे. आणि हा संध्याकाळचा जो व्ह्यू बघा, हा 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 संध्याकाळचा नेचर बघा. आणि इथे एक बुरुज आहे, आपल्याला जायला तिथून रस्ता आहे. तर आपण तिथून जाणार आहोत आणि बघणार आहोत तिथे नक्की कशासाठी गेला तो. तिथे जाऊया आपण, दाखवतो तुम्हाला. तिथे गेल्यानंतर सांगतो तुम्हाला की हा बुरुज नक्की कशासाठी बांधला असेल. इकडे बघा कामसुद्धा चालू आहे, खूप सुंदर पद्धतीमध्ये इथे केलं आहे. हे बघा तटबंदी बांधतायत. आणि हे बघा केवढं आहे, बापरे खतरनाक आहे रे, उतरायला पण डेंजर आहे.
हो हो,
तर या बुरुजावरती मी आजपर्यंत चार वेळा रायगडावरती आलो, पण या बुरुजाकडे कधीच आलो नव्हतो. तर पहिल्यांदा चाललो आहे
चौकाशे चौकाशे.
या बुरुजाकडे.
हे बघा स्वर्ग. तुम्हाला स्वर्ग बघायचा आहे, स्वर्ग फक्त बघायला ना या ठिकाणी यायला लागतंय. ठीक आहे, चला माझ्या मागे.
इकडे बघा, हा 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 संध्याकाळचा जो इव्हिनिंगचा व्ह्यू आहे रायगडावरून तो फक्त बघा तुम्ही, काय दिसतोय खतरनाक.
हा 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 आहे स्वर्ग.
आणि इकडे काहीतरी खोदकाम म्हणजे काहीतरी काम चालू आहे इकडे, बनवत आहेत इकडे बघा. तर इकडे आपण आलो, इकडे आपल्याला दिसतोय राईट साईडला, या बुरुजाकडे आल्यानंतर राईट साईडला आपल्याला टकमक टोक दिसतो. आणि इथे आपल्याला या बुरुजाला जंग्या बघा किती आहेत, खूप जंग्या आहेत. तर आणि ह्या जंग्या खूप आहेत. आणि इथून ह्या बुरुजाकडून आपण बघितलो तर आपल्याला थेट महादरवाजा दिसतो.
आणि इकडे ही पायवाट दिसते. तर तुम्हाला याचं एक थोडक्यात उदाहरण सांगतो. जर शत्रू शत्रू कधी आलं तर महादरवाजाकडे शत्रू जाण्याच्या आधी आपले जे मावळे इथे असतात त्या मावळ्यांना चाहूल लागायची की शत्रू पायवाटेने येतंय, तर ते इथून महादरवाजाजवळ असलेल्या आपल्या मावळ्यांना साबूत करायचे की शत्रू पायवाटेने येतोय. तर ह्या बुरुजाचा उपयोग त्यासाठी त्या काळी त्यासाठी केला असावा. खूप सुंदर आहे. आणि इथून ही पायवाट बघा आणि इकडे टकमक टोक बघा आणि हा व्ह्यू जो दिसतोय ना, हा हा हा. बुरुजाकडे आलो आणि तिथून आल्यानंतर आपण तिकडे दोन तोफ बघितल्या. इकडे पुढे आल्यानंतर आपल्याला इथे अजून एक तोफ बघायला मिळते आणि समोरच टकमक टोक. इकडे ही तटबंदी बघा, या साईडला आपण पहिल्यांदा आलो आहे. इकडे बघा ही तटबंदी बघा, सह्याद्री. इकडे बघा इथे तोफ बघून आलो आणि तोफ बघून आल्याच्या नंतर इकडे पुढे आलो आणि पुढे आल्यानंतर इकडे बघा आपल्याला हे पाणी बघायला मिळते, पाण्याचं टाकं बघायला मिळते. दगडीमध्ये कोरलेलं पाण्याचं टाकं. पाणी बघा किती पाणी स्वच्छ आहे. फक्त आजूबाजूला झाडं असल्या कारणामुळे झाडं असल्या कारणामुळे इथे थोडंसं पाला वगैरे पडला आहे, पण पाणी स्वच्छ दिसतं एकदम.
स्वच्छ आहे पाणी, पाणी प्यायला भारी आहे, थंड आहे पाणी.
आता इथून घेऊन गेलं ना पाणी. इकडे दोघ म्हणजे दोन ताई आल्या होत्या, ते इथून पाणी घेऊन गेले. इकडे बघा तुम्हाला दिसतं असेल, हा जो इथे होल दिसतोय, हा पॅसेज जो या कातामध्ये पाणी जिरणार आहे तो तिथून बाहेर येण्याची म्हणजे संकल्पना, त्यावेळेला जी संकल्पना होती ती कशी केली असेल बघा. आज नवीन वाटेने वर चढतोय, पहिल्यांदा ह्या वाटेने चाललोय. ही वाट बघा कशी आहे, वाट लई डेंजर आहे. इथून पाय सरकला का डायरेक्ट खाली. बापरे, हे तुटतायत झाडं रे, ही झाडं खतरनाक आहेत. आहे का पण रस्ता इथून? हा रस्ता आहे इथून.
आहे.
मित्रांनो, आम्ही ज्या वेळेला रायगडावरती आलो त्यावेळेला आपण मेन वाटेने आलो, पण ह्या वेळेला आपण वेगळ्या वाटेने आलो आहे. आणि त्या वाटेने आल्यानंतर इकडे खतरनाक व्ह्यू दिसतोय. हा बघा संध्याकाळचा इव्हिनिंगचा जो व्ह्यू आहे रायगडावरचा, हा हा हा. इकडे बघा हा आपला मित्र आहे, तो येतोय आता. हा बघा, हा बघा, ही वाट थोडी खडतर आहे. इकडे संपूर्णपणे डोंगर आहे, गवत वगैरे आहे. भावा तुला कसं वाटतंय?
एक नंबर वाटतोय. आणि जे तू बोलला ना त्या मार्गे आलो, एकदम बरं वाटलं.
हां
तू खरंच यार एक नंबर आहे. कसं आलो आपल्या दोघांनाच माहित आहे.
भाऊ आपल्यासोबत पहिल्यांदा आलाय, कारण का आज पहिल्यांदा मिळाला आहे आपल्याला आपल्यासोबत, आणि आपल्यासोबतच आहे तो.
मी तुझ्यासोबत पहिल्यांदा आलो.
भारी वाटलं त्यासोबत येऊनसुद्धा. आईच्या गावात मला वाटतं खालनंच जायला पाहिजे होतं रे, इथनं उतरायचं आहे रे. तिथून आलोस
का म्हणतात
पुढे आहे का नाही? बापरे मित्रांनो, रस्ता लय डेंजर आहे, कारण का वाट उतरायला खतरनाक आहे.
चौकाश दादा.
खालनच होती रे वाट, ती बघ तिथूनच होती. तर मित्रांनो तो बघा तिथे दादा बसलाय, कुठे गेला? हा बघा इथे इथे बसलाय, पायरे दिसत असतील तुम्हाला. त्याने आवाज दिला आणि
ओके ना तिथं जागा
तो म्हणला की थोडं पुढे या, जागा आहे. तर तो सुद्धा आलाय आणि आपण सुद्धा चाललोत. इथून पब्लिक तर येत नाही मोस्टली, कोणी येत नाही. इकडे बघा ही झाडं बघा, ही कसली झाडं आहेत रे, फुलाची आहेत, फुलं आहे ती जांभळी. हे बघा, आणि ही झाडं आहेत, ही झाडं एवढी बेकार तुटतायत ना, पाया बियाला काय सांगू, खतरनाक तुटतायत. कोणती झाडं आहेत काय माहिती, मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. हे बघा हातावर बघा कसं झालंय. रायगडावरती आल्यानंतर या वाटेने पहिल्यांदा आलोय. आणि इकडे बघा खाली दरीच दरी. हे बघा, ओ my God, खतरनाक व्ह्यू आहे इकडे. दाखव तुम्हाला इथे गेल्यानंतर. थोडं का होईना बऱ्यापैकी आज रायगडावरती आल्यानंतर जे आपण कधी फिरलो नव्हतो रायगडावरती आल्यानंतर ते बघतोय आज.
येतात फिरायला, पण ही जे आहे का नाही, हा जो आहे का नाही, हा ह्या इथं कोणच, बरेच जण येतात पण इथं इथून नाहीये जात. आम्ही दोघ जणच इथून जात आहे. एक नंबर आहे इथून. इथून तुम्ही बघू शकता रायगडवर बऱ्याचपैकी सगळेजण येतात, पण हा जो आहे का नाही, हा व्ह्यू कोणच नाहीये बघून जात.
येत असतील काही लोक, पण त्यांनी दाखवलं असेल नाही दाखवलं असेल ते काय माहिती नाही, पण मी तुम्हाला दाखवतोय आज.
हा
आणि इथे आल्यानंतर इकडे बघा एक खोली, खोली म्हणू शकतो त्या काळामध्ये. इथे बघा, हा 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 ही बघा इथे खोली बघा कशी काढली होती.
तुम्ही बघू शकता या इथं पण
इथे गुरंसुद्धा येतात आहेत.
हे बघ इथं हड्डे पडलेत काय काय जणांचे, प्राण्यांचे वगैरे.
आणि इकडे बघा, हा
या इथे हे
इथे
हम्म
एक गुफा म्हणू शकतो आपण, तशा टाईपमध्ये इथे गुफा आहे.
हे हा हे बघू शकता इकडे इकडे
इकडे गुरांचे सुद्धा इकडे हे पडलेत
रायगडला येतात काही आहे ते आहे ते.
हड्डे. हे बघा
हा ही गुफा.
गुफा टाईपमध्ये इकडे,
हा हम्म
हे बघा गुफा टाईपमध्ये इकडे एकदम खतरनाक. म्हणजे जर पाऊस आला तर पावसामध्ये आपण ह्याच्या खाली आलो तर आपल्याला पाण्याचा एक थेंबसुद्धा लाग पडणार नाही आपल्या अंगावरती.
हम्म हा
इकडे गुरं वगैरे विश्रांतीसाठी येत असतील, जंगली प्राणीसुद्धा येत असतील. आता काही जंगली प्राणी येऊ शकतात, कारण का इथे ही गुफा एक प्राण्यांसाठी काळोख झाल्यानंतर एक आपण गुफाच म्हणू शकतो.
प्राण्यांचे इथं
ही बघा बाहेरून बघा कशी बांधली आहे, आतमध्ये गेल्यानंतर इथे जागा आहे. तर आपण आता इथून वर जाणार आहोत. चला टकमक टोकाकडे.
या गुहेजवळून गेल्यानंतर आपल्याला आता इथून जायचं आहे या वाटेने. खतरनाक अशी वाट, जंगलाची अशक्य अशी सुंदर सह्याद्री, आणि वाट पण अशक्यच आहे. इकडून असेल रे, हे बघ इकडून ये ना बाहेरून, इथून आहे का बघतो थांब.
बरोबर.
हां, तिथून जरा रिस्की होती. रिस्की म्हणजे झुडुपं खूप आहेत. इथून आहे का नाही पण ही आहे का? तर मित्रांनो आपण तिकडून आलो त्या रस्त्याने, तिकडे बघायला गेलो तर समोर महादरवाजा येतो. असंच खाली आलो आणि इथं आलो, इथून असंच वर चढलो, असंच वर चढून इकडं आलो आणि इकडे आल्यानंतर इथं गुफा आहे.
हॅलो रोहन, हॅलो. ते थांब एक मिनिट, ऐक ना, ते आपण कुठे चाललो तिथं?
आणि इकडे बघा ना टक,
मी आणि माझा मित्र आहे. मित्र म्हणजे ठीक आहे.
तर हे बघा इथे गुफा मगाशी आलो आणि इकडे आल्यानंतर या आपल्याला कातळ कोरीव पायऱ्या लागतात.
तुम्ही कुठे आता
तर या वाटेने मी तर कधी आलो नव्हतो. तुम्ही जर कधी आला असाल रायगडावरती आल्यानंतर तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण का या त्या काळी बनवलेल्या पायऱ्या आहेत कातळ कोरीव. आणि तिकडून आपण चाललो ते म्हणजे थेट टकमक टोकाकडे. तर चला जाऊया.
चल बाय.
पायऱ्या पण एकदम उभ्या आहेत नाईंटी डिग्रीमध्ये, खतरनाक आहेत. हा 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 त्या आपण पायऱ्या चढलो इथून येऊन आणि इकडे आल्यानंतर इकडे बघा इथे गुफा आहे आपल्याला बघायला मिळते आणि इथून आपण जाणार आहोत आता. चला हे बघा इथून आता जर आपण चुकीचं पाऊल टाकलं तर खाली दरीत जाऊ. तर आपल्याला ह्या वाटेने सरळ जायचं आहे वरती. इकडे बघा, बापरे डेंजर वाट आहे. आपण थेट जाणार आहोत ते म्हणजे टकमक टोकाकडे. ही बघा वाट बघा मित्रांनो, हा बघा या वाटेने वरती आलो. ही वाट एवढी डेंजर आहे विचारू नका. प्रॉपर ट्रेकिंग शूज असतील आपल्याकडे तर आपण ही पार करू शकतो. आपल्याकडे शूज तर प्रॉपर नाही आहेत तरीसुद्धा पार केलं, कारण का थोड्यापैकी आपल्याला ट्रेकिंगचं नॉलेज आहे. पण कारण का गवत आहे, नॉर्मल शूज गवतावरून स्लिप होतात, तरीसुद्धा आलो आहे मी इथून वरती. आणि हा जो व्ह्यू दिसतो ना वरती आल्यानंतर, आ हा काय सांगू. आपण थेट टकमक टोकाकडे आलोत. इथून आपल्याला दिसतो बघा समोरच नगारखाना, हा बघा. हा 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 आता आपण इथून जाणार आहोत सरळ ते म्हणजेच नगारखान्याकडे. बघूया काय चालू आहे वरती, काय आणि काय नाही. तिकडे होळीचा माल वगैरे आहे, वरती जाऊ आपण, दाखवतो तुम्हाला अजून. पण हा व्ह्यू बघा, क्लास इव्हिनिंगचा जो व्ह्यू आहे खतरनाक. इकडे बघा मित्रांनो, हे आपल्याला समोर दिसतंय हे जगदीश्वराचं मंदिर आहे डाव्या साईडला. आपण टकमक टोकाकडून आलो आहे, डाव्या साईडला दिसतंय. इकडे स्टॉल वगैरे आहेत आणि इकडे चाललो आपण आता होळीच्या माळावरती.
हॅलो, हा कुठं?
इकडे बघा अंधार आहे. चला तर आपण आलो ती म्हणजे आता होळीच्या माळावरती. आणि इकडे बघा बँडवाले वगैरे सर्व आलेत. आणि इकडे बघा जो समोर महाराजांची प्रतिमा आहे तिला बघा कशा पद्धतीमध्ये सजवले, एकदम भारी आहे बघा. इकडे बघा अजून सजवत आहेत.
इकडे छोटी मुलं वगैरे आले तिकडे बघा, साडी वगैरे घालून. तर इकडे बघा मित्रांनो, आपण आलोय नगारखान्यामध्ये. नगारखान्यामध्ये आल्यानंतर आपल्या समोर महाराज दिसत असतील इकडे बघा. पृथ्वीराज जे शाहीर आहेत ते इथं आलेत रायगडावरती आणि त्यांचं गाणं ऐका. नगारखान्याच्या पाठच्या बाजूला होता पण. आणि इकडे टेंट बघा किती लागलेत, टेंटच लागले तिकडे, टेंट टेंट लागलेत.
आणि जिथं जिथं आवाज येतोय तिथं तिथं सर्वांनी शेवटची दोन मिनिटं का आणि शिवनेरी गडावर राजा जन्माला आला, रयतेच्या या कृपेने छत्रपती झाला.
तर मित्रांनो इथे पृथ्वीराज माळे आणि देवानंद माळे हे शाहीर आलेत. लांबून आपले दिसत नाही आहेत, पण आवाज ऐक आवाज ऐका तुम्ही, समजेल तुम्हाला.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
इकडे बघा, इथून आपण आतमध्ये जातो आणि इकडे बघा कसं सजवलं एकदम भारी. इकडे बघा शिरकाई देवीला घेऊन आले तिकडे आता.
हम्म. पोरं गावात मग काय करायचं, तिकडेच गेले असते.
इकडे बघा होळीच्या माळावरती एवढी पब्लिक जमा झाली आहे आता आणि आता कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. बघत आहे तुम्ही. इकडे बघा अं, गोंधळ आहे आता, कारण का मशाली बघा कशा लावली तिकडे.
तुळजापूरची तुळजाभवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गोंधळाला या, गोंधळ मांडला गोंधळाला ये, गोंधळ मांडला गोंधळाला ये ग. काय देवी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गोंधळाला या ग, गोंधळ मांडला गोंधळाला ये ग. गोंधळ मांडला गोंधळाला ये ग, गोंधळ मांडला गोंधळाला ये ग. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ गोंधळाला या, गोंधळ मांडला गोंधळाला यावे, गोंधळ मांडला गोंधळाला यावे, गोंधळ मांडला गोंधळाला यावे. कोल्हापूरची अंबाबाई गोंधळाला ये, गोंधळ मांडला गोंधळाला ये ग, गोंधळ मांडला मांडला गोंधळाला यावे, गोंधळ मांडला गोंधळाला यावे.
गाणं होऊ दे जाऊ.
आईला हवा बघ.
काय हवा लागते
हा. तर इकडे बघा, इकडे नागारखाना आहे आणि इकडे आल्यानंतर आपण इथे टेंट लावला आहे. इकडे सुद्धा आले आपला मित्र मिळाले, अं, तर सोबत आहेत ते आपल्या टेंटमध्ये, आपण एकटाच होतो.
किती सोळा पंधरा तर टक्के.
इकडे बघा टेंटमध्ये बसलेत <laughs> बसलेत कोल्हापूरवरून ना, सोलापूर सोलापूर पंढरपूरवरून आले ते दादा.
इकडे बघ. सोलापूर, सोलापूर पंढरपूर.
काय चार्ज येणार?
तर हे आपल्यासोबत आहेत टेंटमध्ये, कोण नव्हतं, एकटाच होतो मी, पण हे मिळाले. तर झोपतोय आता टेंटमध्ये.